खुर्द येथे दिनांक नऊ जानेवारी रोजी माझी शाळा सुंदर शाळा तिसरा टप्पा उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे ओतूर बेज केंद्राचे केंद्रप्रमुख श्री विठ्ठल आहेर साहेब, मणमत सर, सूर्यवंशी सर, गोसावी सर यांनी पिंपळे खुर्द येथील शाळेला भेट दिली. शाळेतील बौद्धिक सुख सुविधा, शाळेत सुसज्ज प्रयोगशाळा उपलब्ध आहे. तसेच या शाळेमध्ये पंधरा सीसीटीव्ही कॅमेरे उपलब्ध आहे. यांच्या नजरकैदी संपूर्ण शाळा आहे. वायफाय सुविधा पूर्ण शाळेला उपलब्ध आहे. या शाळेत विद्यार्थ्यांसाठी चोवीस तास पाणी उपलब्ध असते. शाळेत उपलब्ध असलेल्या भाषा, गणित, विज्ञान पेटीचा अध्यापनात प्रभावी वापर केला जातो. वाचनालय, परसबाग, गार्डन, पाण्याची सुविधा, कॉम्प्युटर लॅब, शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा व प्रशस्त हवेशीर वर्ग खोल्या, इमारत आणि शाळेत ग्रंथालय असून प्रत्येक वर्गात वाचन कोपरे आहे. शाळेमध्ये प्रथम उपचार पेटी, नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येते. वाचनालय, डिजिटल बोर्ड व टीव्ही संच, ओला कचरा, सुका कचरा व्यवस्थापन उपलब्ध आहे. फायर बंब, लाल, निळा, पिवळा रंगाचा तक्रार पेट्या उपलब्ध आहे. तसेच अपंग विद्यार्थ्यांसाठी रॅम आहेत व अपंग विद्यार्थ्यांसाठी टॉयलेटमध्ये जाण्यासाठी टॉयलेट व्हील स्क्वेअर उपलब्ध आहे व तसेच मुलांसाठी कबड्डी, खो खो ग्राउंड उपलब्ध आहे. मुला मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह युनिट आहे. वॉटर प्युरिफायर युनिट पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. यासह अनेक अशा सुखसुविधा उपलब्ध आहे. हे पाहून निरीक्षकांनी शाळेचे व शिक्षकांचे कौतुक व्यक्त केले. यासाठी भांडाणे पी शाळेचे ग्रेट पात्र मुख्याध्यापक भास्कर बहिरम सर यांचे देखील याआधी मोलाचे सहकार लाभले. यामध्ये देखील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य व गावातील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ यांचे देखील मोलाचे असे सहकार्य लाभले. गावातील शिक्षणप्रेमी कैलास बहिरम यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले व पिंपळे खुर्द शाळेचे मुख्याध्यापक कारभारी भानसी नाना भोये, राजेश बागुल, शाहू चव्हाण, रोहिदास राऊत, राहुल कापसे, कैलास कोल्हे, पुष्पाताई चव्हाण, कौशल्या कुवर, सुनीता पवार, सावित्रा बहिरम यांचे गावकऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार सह प्रतिनिधी शाहू चव्हाण.